रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना मुळ्याची भाजी म्हणजे मुळ्याचा खिसाची भाजी करणार आहोत. हा मुळा जो आपला असतो सफेद, जो आपण सलाद म्हणून खातो तो मुळा आहे आणि जास्ती करून लहान मुलंही खात नाहीत किंवा अशी आपण भाजी केली तरी पण खात नाहीत, ते चांगले नाही वाटत त्यांना. तर आता वेगळ्या पद्धतीने आपण भाजी करणार आहोत. मुळा हे तीन मुळे घेतले होते, ते मी किसून ठेवलेले आहेत. नंतर एक बटाटा आहे, त्याची वरची साल काढून नंतर किसून घेतलेला आहे. नंतर एक टोमॅटो घेतलेला आहे. चार पाच मिरच्या मी कट करून ठेवलेल्या आहेत. काही मिरच्या मला अशाच फ्राय करायच्या आहेत म्हणून मी ठेवले आहेत. एक कांदा घेतलेला आहे आणि नंतर आपला शेजवान फ्राय राईस मसाला आहे, परत लसूण मसाला आहे आणि आमचूर पावडर आहे आणि थोडं लाल तिखट मसाला आहे आणि तेल लागणार आहे. बस एवढंच साहित्य लागणार आहे आणि पटकन आपले मस्त मुळ्याची भाजी होणार आहे आणि एकदम चविष्ट बनते ही भाजी. आता आपण प प्रथम आहे ना आपण पॅन गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये आपण कांदा टाक कांदा भाजत आहे. आणि आणि मी एक वस्तू नाही दाखवली की ह्याच्यामध्ये आपण हळद पण घेतलेली आहे अर्धा चमचा. कांदा भाजत आहे, कांदा भाजते तर यामध्ये आपण आपला टोमॅटो टाकायचा. टोमॅटो भाजून घ्यायचं. टोमॅटो भाजताना आपले हे जे सगळे मसाले आहेत ते पहिले ॲड करायचे आणि मग मिरची टाकायची. आणि नंतर शेव सर्वात शेवटी आपण काय करणार, चवीनुसार मीठ टाकणार. आता ह्यामध्ये आपण मिरची टाकायची. याला भाजू द्यायचं. सर्व भाजलेला आहे मसाला. त्याच्यामध्ये आपल्याला बटाटे टाकायचा, बटाट्याचा किस, त्यानंतर मुळ्याचा किस टाकायचा आणि पूर्ण मॅश करायचा. हे पूर्ण मसाला याला लावून घ्यायचा. <clears throat> या भाजीमध्ये पाणी बिलकुल नाही टाकायचं, त्याला पाणी आपोआप सुटतं. त्याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि याला झाकण झाकायचं आणि वाफवायला ठेवायचं. बटाटे आपण किसलेले आहेत त्यामुळे पटकन शिजले जातात. हे बघा आपली भाजी झालेली आहे मस्तपैकी. मुळा किसलेला होता आणि बटाटा दोघांची मिक्स करून मुळा कोशिंबीर आलू भाजी केलेली आपण आणि अतिशय सुंदर होते. नुसताच मुळा केला ना तर चांगली नाही लागत, तुरट तुरट लागते. पण ह्याच्यामध्ये आपण बटाटा टाकल्यामुळे भाजीला आणखीनच टेस्ट येते ही कोशिंबीरला आणि खूपच छान लागते. आणि हे मी जे मसाले टाकले तेच मसाले तुम्ही टाकले ना तर आणखीन टेस्टी भाजी बनते.
आणि ह्याच्यामध्ये एक गोष्ट आहे की पाणी नाही टाकायचं. आणि तुम्ही बोलाल की हे मिरच्या, ह्या मिरच्या मला अशा ह्याच्यामध्ये भाजीमध्ये टाकलेल्या असतात ना, त्या मला आवडतात, त्यामुळे मी टाकते. आणि फ्राय पण होतात आणि आपल्याला तोंडी लावायला पण होतात. वेगळं आणि सिस्टम करायची गरज लागत नाही. आपली भाजी झालेली आहे. ह्यात पाणी बिलकुल नाही टाकायचं, त्यालाच पाणी सुट सुटतं. बटाटा आता आपण किसलेलं होतं तर त्यालाही पाणी सुटलेलं, मुळा किसलेला होता मुळ्याला पण पाणी सुटलेलं होतं. आणि तेल तेलामध्येच आपण हे केलेले भाजी, म्हणजे जास्ती तेल नाही, फोडणीला जे आपण टाकलं होतं कांद्याला तेवढ्या ह्याच्यामध्येच. मस्तपैकी आपली भाजी झालेली आहे. अतिशय सुंदर लागते चपातीबरोबर खायला, किंवा ताटामध्ये डाळ भात असेल आणि त्या बाजूला दिली कोशिंबीर म्हणून तरी पण सुंदर लागते. आपली ही भाजी झालेली आहे, मुळा कोशिंबीर भाजी. मग आपण ह्याला असं काय नाव देऊ शकतो, मग आलू मुळा भाजी <clears throat> किंवा आ आलू मुळा कोशिंबीर. अतिशय सुंदर आणि खूपच छान. ह्याच्यात पाणी नाही टाकायचं, विदाऊट पाण्याचीच करायची. आपली भाजी झालेली आहे. आपण आता गॅस घालूया, नाहीतर लागेल खाली, आणि पाणी नसल्यामुळे मग ते लागतं. हे बघा, मस्त झालेले आहे. गॅस घालवा, गॅस झालेले. आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने झटपट बनणारी भाजी तुम्ही बनवून खा. डब्याला पण घेऊन जाऊ शकता.